बीडच्या सभेवर सीसीटीव्हीची नजरएस आर पी एफच्या दोन कंपन्यांसह जिल्हाभरातील पोलीस बंदोबस्त बीडमध्ये तैनात. छगन भुजबळ यांच्या जाहीर सभेच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणकांनी आंदोलकांनी विरोध दर्शवला होता. यामुळे आता बीडचे पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. सभेच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वर सीसीटीव्ही देखील लावण्यात आले आहेत. याबाबत बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी माहिती दिली. तसेच बीडमध्ये एस आर पी एफच्या दोन कंपन्या देखील तैनात करण्यात आल्या आहेत. तसेच काही मराठा आंदोलकांना देखील नोटीस बजावण्यात आल्या आहेत. काय आहे नंदकुमार ठाकूर, बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांची माहिती, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
भुजबळ यांची सभा होते. या सभेच्या पार्श्वभूमीवर अ, कसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे? अ, किती बाहेरून अ, कुमक मागवली आहे पोलिसांनी?
आजची जी ओबीसी बांधवांची जी सभा आहे, त्या अनुषंगाने आपण अ, मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये सभेसाठी अ, बंदोबस्त, त्याशिवाय पार्किंगचा बंदोबस्त, रोडचा बंदोबस्त आणि ज्या ज्या ठिकाणी व्ही आय पी जाणार आहेत, येणारे जे व्ही आय पी आहेत, तर त्यांच्या त्यांच्या देखील अ, त्या ज्या ज्या ठिकाणी व्हिजिट करतील त्या ठिकाणचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याशिवाय या बंदोबस्तासाठी आपण जिल्ह्यातला मॅक्सिमम फोर्स वापरलेला असला तरी देखील बाहेरून आपण एस आर पी एफच्या दोन कंपन्या ह्या देखील अ, प्राप्त करून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील आपण इथे डिप्लॉय केलेल्या आहेत. आणि या सभेच्या अनुषंगाने जे जे सी सी टी व्ही याचं देखील नियोजन आम्ही केलेलं आहे. या सी सी टी व्हीचं मॉनिटरिंग कंट्रोल रूम मार्फतच केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी काही अप्रिय घटना किंवा काही जरी असलं तरी ते तात्काळ डिटेक्ट होण्याचं अ, जे नियोजन आहे त्या ते आम्ही केलेलं आहे.
अ, काही जणांना नोटीस.
हा, जे प्रत्येक सभेच्या वेळी आपण या गोष्टीचं अ, नियोजन करत करतच असतो की कोणी या अम, कुठल्याही कायदा सुव्यवस्था बिघडवू नये, कोणी कायदा हातात घेऊ नये, यासाठी जे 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 आवश्यक प्रयत्न आहे ते पोलीस करत असतात. त्यामध्ये काही लोकांना आपण अ, एकशे एकोणपन्नासच्या नोटिसा आणि काहींवर एकशे सातची कारवाई आपण केलेली आहे.